शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष देखील उतरणार ताकदीने निवडणुकीत, जिल्हाध्यक्षांची यावेळी निवड. सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार असून आगामी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी माजी मंत्री विनायकराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाभरात पक्षाची बांधणी व निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार निवडणार असून महाविकास आघाडी आमची दखल घेईल आणि त्याप्रमाणे निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सर्वाधिक जागा निवडून आणू असा विश्वास यावेळी नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनायकराव पाटील यांनी व्यक्त केला आहे.
प्रथमतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावर जी जबाबदारी दिली त्याबद्दल सर्व आदरणीय पवार साहेब, शिंदे साहेब, सर्व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता ज्या दिवशी माझी या ठिकाणी माझ्यावरती जबाबदारी की टाकली किंवा निवड केली त्याच दिवशी आचारसंहिता लागली आणि निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झालेला आहे. निश्चित आमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीला अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी समोर जाण्याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या नेत्यांना आज एकत्रित या ठिकाणी बोलावून त्यांच्याशी हितगुज करून भविष्या पुढचा या ठिकाणी जी दिशा आहे आज ठरवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे. कमी दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादीची ताकद निश्चितपणानं सगळ्यापेक्षा या ठिकाणी जास्त दाखवून देण्याची आमच्या सर्वांची या ठिकाणी आज इच्छाशक्ती आहे, आमच्या सर्वांची मानसिकता आहे, सर्व कार्यकर्त्यांची ताकद आहे. असं जरी आज कोण म्हणत असलं की आता तिकडे सत्ता आहे, सगळ्या तिकडे गोष्टी आहेत, पण मी सांगितलं सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे जरी सगळं असलं तर आमच्याकडं आदरणीय पवार साहेबांचा विचार आहे. त्या विचाराच्या जोरावरती ग्रामीण भागातल्या सगळ्या निवडणुकीमध्ये या सगळ्यापेक्षा दमदार कामगिरी आदरणीय पवार साहेबांचा पक्ष करेल असा ठाम विश्वास आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्याला दिलेला आहे.
साहेब, आपण यापूर्वीची पक्षाची परिस्थिती पाहिली जिल्ह्यातली तर फार बिकट होती. आपण आता आला, चॅलेंजिंग आहे सगळ्या गोष्टी.
नाही, पूर्वी परिस्थिती बिकट होती असं म्हणता येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांच्या पक्षानेच सगळ्यात जास्त जागा जिंकून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांच्या पक्षाची किती ताकद आहे दाखवली. विधानसभेमध्ये काय झालं काय नाही हे सगळं तुम्ही ऐकता, आम्ही ऐकतो. पण विधानसभेमध्ये जे काही लोकांनी निर्णय घेतला, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल किंवा काहीतरी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू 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 बोलणं असेल, माफ नाही केलं तर आता ते तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. या सगळ्या भूलथापावरती लोकांनी बळी पडून त्यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जास्तीच्या जागा निवडून आणल्या. पण आज लोकांची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थिती ह्यांना खाली खेचल्याशिवाय महाराष्ट्राला या ठिकाणी किंवा सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगले दिवस येऊ शकणार नाहीत. आणि म्हणून लोकांनी त्यांच्या बाजूनं पाठ फिरवलेली आहे आणि त्याचा निश्चित फायदा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आता जिल्ह्याची जर परिस्थिती पाहायला गेली तर फक्त अहमदपूर आणि उदगीर सोडता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ताकद आहे किंवा जे कार्यकर्ते आहेत ते कुठं इतर कुठं दिसत नाही, धिंगाणं पाहावं लागतं तेव्हा कुठे एखादा दिसतो.
सर, आता परिस्थिती आहे तिथं आतापर्यंत राष्ट्रवादीचे उमेदवार लढलेच नाहीत. तिथं पक्षाची ताकद नाही अशी नाही. पक्षानं जर तिथं आपले माणसं उभं केले, त्यांना ताकद दिली, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तर आता आम्हीच जर ठरवलं की अहमदपूरच्या मला सगळ्या जागा सोडून द्या आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही मोकळं घ्या रान, असं केल्यामुळे पक्षाची ताकद वाढत नाही. जिथं आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते तिथं लढतील आणि तिथं आमच्या पक्षाची ताकद निश्चितपणाने आपल्याला वाढलेली दिसेल.
महाविकास आघाडीसोबत निवडणूक होणार की एकटे?
नाही, महाविकास आघाडीसोबत जायची आमची तयारी आहे, पण आम्हाला जिथं आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जिथं आमच्या पक्षाची ताकद आहे तिथं आम्हाला सोबत घेऊन त्यांनी महाविकास आघाडी केली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहेत. नाहीतर जिथं निवडूनच येणार आहेत, भाजपचे निवडून येतील तिथं जर यांनी आम्हाला जागा दिल्या तर तिथं मग आमची महाविकास आघाडी होणार नाही.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.